Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. इंस्टाग्राम वरील एका साध्या फ्रेंड रिक्वेस्टने दोन अल्पवयीन मुलींचे आयुष्य अक्षरशः उलथापालथ केले. काळेपडळ परिसरामध्ये राहणाऱ्या सतरा आणि पंधरा वर्षाच्या या दोन जिवलग मैत्रिणींची फसवणूक झाली आहे. या दोघी रोजच्या मजुरीवर घर चालवणाऱ्या गरीब कुटुंबातील असून त्या दोघी एकत्र कामावर जात असे. सर्व काही नेहमीसारखं चालू लागलं होतं. मात्र सोशल मीडियावरील एका ओळखीने हा संपूर्ण प्रवास अचानक धोकादायक वळणावर आणून ठेवला. अधिकच्या माहितीनुसार सतरा वर्षांच्या मुलीची इंस्टाग्रामवर राजस्थानच्या पाली जिल्ह्यातील सुरेश कुमार प्रजापती व एकवीस याच्याशी ओळख झाली. काही दिवसांच्या गप्पांकडून ओळख प्रेमात बदलली आणि ही मुलगी त्याच्यासाठी काहीही करण्यास तयार झाली. सुरेशने तिला राजस्थानला बोलावले आणि तिनेही कोणताही विचार परिणाम न पाहता जाण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट तिने आपल्या पंधरा वर्षाच्या मैत्रिणीलाही सांगितली. दोघींनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घरी कामाला जात असल्याचे सांगितले आणि थेट मुंबई मार्गे राजस्थानला रवाना झाल्या. दरम्यान रात्रभर मुली घरी न परतल्याने पालकांची चांगलीच तारांबळ उडाली. दुसऱ्या दिवशी काळेपडळ पोलीस ठाण्यात बेपत्ता तक्रार नोंदवण्यात आली. दोघेही अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि एकोणतीस नोव्हेंबर रोजी अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. लोकेशन ट्रेस केल्यानंतर संशयित तरुण आणि मुली राजस्थानात असल्याची माहिती समोर आली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक मानसिंग पाटील यांनी विशेष पथक तयार केले. तपास पथकातील अधिकारी आणि कर्मचारी अजय हंचाटे, शाहिद शेख, महादेव शिंदे, शशिकांत नाळे आणि गणेश माळे हे सर्व पोलीस अधिकारी तत्काळ राजस्थानच्या दिशेने रवाना झाले. तपासादरम्यान एका संशयिताच्या मोबाईलवरून मुलींच्या घरी येणारे व्हॉइस मेसेज आणि त्यानंतर मोबाईल स्विच ऑफ होणे यामुळे पोलिसांचा संशय अधिक वाढला. वापी, सुरत, अहमदाबाद, फालना, शिवगंज, वाकली, अंदूर, सादरी, मारवाड जंक्शन, राणी, पाली आणि जोधपूर असा तब्बल तीन हजार तीनशे किलोमीटरचा धडाकेबाज प्रवास पोलिसांनी केला. यात एका मुलीसह सुरेश कुमार वडदा राम प्रजापती व एकवीस याला ताब्यात घेण्यात आले. मात्र पोलिसांनी चाहूल लागताच दुसरा आरोपी आणि दुसरी मुलगी पसार झाले. पोलिसांनी सुरेशवर पोलिसी खाक्या दाखवताच तो बोलू लागला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.